कर्जत खालापूर मतदारसंघात आगामी विधानसभा निवडणूक अत्यंत चुरशीची व अटीतटीची होणार आहे. या मतदारसंघात महायुतीमधील वाद विकोपाला जाण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे आपसुकच महाविकास आघाडीच्या उमेदवाराला कर्जत मतदारसंघात निवडणूक सोपी जाण्याची चिन्ह दिसत आहेत. कर्जत मतदारसंघातून शिवसेनेचे कर्जत खालापूर विधानसभा संपर्क प्रमुख, माजी नगराध्यक्ष, विद्यमान नगरसेवक तथा सकल मराठा समाजाचे राज्य समन्वयक डॉ.सुनिल पाटील निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. दांडगा जनसंपर्क, सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांची जाण, व्यापक विकास दृष्टिकोन, आजवर केलेली जनहिताची कामे, मराठा आरक्षण लढ्यातील योगदान याच्या जोरावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा अर्थातच महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येईल, आमदार होणार असा विश्वास डॉ.सुनिल पाटील यांनी व्यक्त केला.
जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा संपर्क प्रमुख या नात्याने मी ह्या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या वेळेस देखील इच्छुक होतो 2019ला आणि आता 2024ला देखील मी इच्छुक उमेदवार म्हणून आहे. परंतु मातोश्री म्हणजे उद्धव ठाकरे साहेब जे आमचे पक्षप्रमुख आहेत तो निर्णय घेतील तो मला मान्य असेल. परंतु ह्या मतदारसंघामध्ये मात्र जे लोकसभेला जे जनमानसांनी दाखवून दिलं की ताकद ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याच पक्षाची आहे आणि ते पुन्हा एकदा या विधानसभेला देखील संपूर्ण ही जनता या मतदारसंघामध्ये दाखवून देईल. आपण मागचा इतिहास पाहिला असेल तर या मतदारसंघामध्ये जेव्हा आम्हाला जरी उमेदवारी दिली नसेल पण जो मातोश्रीचा आदेश होता तो आम्ही पालन करून जे आमदार आहेत आत्ताचे विद्यमान त्यांना निवडून आणण्याचा सिंहाचा वाटा आमचा राहिलेला आहे. तर आपण पाहिलं असेल तर त्यांना जवळजवळ त्यावेळचं मिळालेलं 18,000चं मताधिक्य. तर ज्या मी ह्या मतदारसंघामध्ये संपूर्ण म्हणून जो काम जो करतो आहे त्या माध्यमातून आपल्याला आत्ता मी सांगू इच्छितो की गेले अनेक वर्ष हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे होता, परंतु त्यानंतर हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडं येण्याचं कारण एकमेव आम्ही सर्वांनी केलं, त्यामुळे ते मेहनत आणि एकजूट असेल. परंतु आता जरी दोन तुकडे झाले असतील तरी ज्या पद्धतीने या संघटनेमध्ये या पक्षामध्ये जी मंडळी काम करते त्याचे प्रामुख्याने तर माझ्या बाबतीत म्हणत झालं तर मी अनेक म्हणजे पक्षविरोधी देखील जसं पक्षाचं धोरण राहिलं आत्तापर्यंत का 80% समाजकारण 20% राजकारण, तर त्या समाजकारणामध्ये म्हणजे तंतोतंत त्याचं पालन करून मी समाजासाठी खूप माझं योगदान राहिलं आहे. म्हणजे मी बोलण्यापेक्षा आपल्याला सर्वांना माहिती आहे की गेली अनेक वर्षाचा जो मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो त्या माध्यमातून मी एक फाउंडर मेंबर ह्या रायगड जिल्ह्यातला नाही तर मी महाराष्ट्रामध्ये संपूर्ण विनायकराव मेटे असतील आरक्षणाचे लढवले, त्यांच्याबरोबर काम केलं आहे. छत्रपती संभाजीराजे, युवराज संभाजीराजे यांच्याबरोबर काम केलं आहे. आज मनोज जरांगे पाटीलसारखा एक निस्वार्थी चेहरा, एक प्रामाणिक नेतृत्व या समाजाला लाभलं आणि त्यांच्याबरोबर मला महाराष्ट्रामध्ये काम करण्याची संधी मिळाली. एक राज्याचा राज्य समन्वयक म्हणून आणि या रायगड जिल्ह्यामधून जो मराठा हे आरक्षणासाठी जी आत्ता म्हणजे लढाई झाली, या लढाईमध्ये मी फाउंडर मेंबर म्हणून काम केलं आहे. आणि आपण पाहिलं असेल की मनोज जरांगे दादांचं देखील फॅक्टर या ठिकाणी चालणार आहे आणि या ठिकाणी 60 ते 65 हजार मतदान या मतदारसंघामध्ये मराठा समाजाचं आहे आणि इतर समाजाचा सुद्धा देखील संबंध या समाजकारणामधून माझं योगदान राहिलं आहे. मग तो मुस्लिम समाज असो, आमचा बौद्ध समाज असो किंवा इतरही समाज असो, या समाजामध्ये जी बांधिलकी आमची राहिली, या समाजामध्ये आम्ही अनेक प्रतिनिधी देण्याचं काम केलं. मग नगरपालिकेच्या माध्यमातून नगरसेवक घडवण्याचं काम असेल, या ठिकाणचा आमदार असेल ते निवडून आणण्याचा जो सिंहाचा वाटा असेल किंवा खासदार निवडून आणायचा असेल तर सिंहाचा वाटा म्हणून माझा राहिलेला आहे. आणि माझे म्हणूनच सांगतो, ह्या मतदारसंघामध्ये प्रबल दावेदार म्हणून सुनील पाटील ह्याच विधानसभेचे इच्छुक उमेदवार हे उमेदवार असतील आणि यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा शिवसेना महाविकास आघाडीचा या ठिकाणी भगवा फडकशिवाय राहणार नाही, एवढंच आपल्या माध्यमातून मी सांगतो. मी गेल्या वेळेस देखील 2019 देखील ही उमेदवारी मागितली होती, पण उद्धवजी ठाकरे साहेबांनी जो आदेश दिला, पक्षाने जो आदेश दिला त्याचा पालन करून या ठिकाणी आम्ही आमदार निवडून आणण्याचं काम केला. कोण उमेदवार यापेक्षा जो पक्षाने दिलेला उमेदवार हा आम्ही निवडून आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. आणि जसं आता तुम्ही म्हणताय ही उमेदवारी जर मला पक्षाने दिली तर 100% त्याचा फायदा किंवा आत्तापर्यंत केलेलं प्रामाणिक काम असेल, लोकसभेला असेल, विधानसभेला असेल किंवा जो समाजासाठी आत्तापर्यंत माझं योगदान आहे त्या जो मी केलेला आहे समाजासाठी, त्याचा फायदा आपण जो बोलल्याप्रमाणे 60% जो समाज या ठिकाणी मराठा समाज आहे त्याचा मी प्रतिनिधित्व आज करत नाही, गेले 25-30 वर्ष करतो आहे. आणि त्याचा एक फाउंडर मेंबर म्हणून या ठिकाणी स्वर्गीय विनायकराव मेटे असतील, आमचे शशिकांतजी पवार असतील, पुरुषोत्तमजी खेडकर असतील किंवा आत्ताचे युवराज छत्रपती संभाजीराजे असतील किंवा आमच्या जो बुलंद आवाज संघर्ष होता मनोज जरांगे पाटील असतील, यांच्याबरोबर काम करून या गरजवंत मराठ्यांना कसा न्याय मिळेल यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न केला. आणि इतरही समाजाला आत्तापर्यंत त्यांच्या मागण्यांसाठी त्यांच्याबरोबर सातत्याने राहून त्यांच्या देखील मागण्या आवाज उठवलेला आहे. त्यामुळे सर्व घटक या ठिकाणी काम करतील आणि मला खात्री आहे का या ठिकाणी ह्या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघामध्ये या महाविकास आघाडीचा म्हणजे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आपल्या रूपाने आमदार झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच आपल्याला मी सांगतो. सर्वच पक्ष म्हटल्यानंतर महायुतीमध्ये जास्त करून खूप मोठी रस्सीखेच चालू आहे, परंतु महाविकास आघाडीमध्ये तेवढा रस्सीखेच आपल्याला पाहायला मिळत नाही. कारण तर शेवटी आपल्याला माहिती आहे ही निवडणूक जिंकायची, परंतु या ठिकाणी BJPसुद्धा उडी घेताना आपण पाहतोय.
त्या ठिकाणी महायुतीतला घटक पक्ष असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी उमेदवारी मागतो आहे आणि शिंदे गटाचे आमदार आहेत ते देखील या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत, ते इच्छुक उमेदवार आहेत. असं असताना तीन लोक या युतीमध्ये आहेत. महाविकास आघाडीमध्ये मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमचे पक्षप्रमुख ठाकरेसाहेब जो निर्णय घेतील तोच मात्र अंतिम राहील आणि ह्यामध्ये 100% ह्या मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आल्याशिवाय राहणार नाही, एवढंच आपल्या माध्यमातून मी सांगतो. आणि ह्या वेळेस नक्कीच ठाकरे साहेब अगदी चांगला निर्णय घेतील आणि योग्य उमेदवार देतील हे आपल्या माध्यमातून मी सांगतो. आपल्याला तर माहिती आहे की आपण पत्रकार सर्व ठिकाणी फिरत असतात, परंतु महायुतीमध्ये तो वाद मोठ्या प्रमाणामध्ये, म्हणजे BJP देखील एक त्या बाजूला उमेदवारी मागते, महायुतीमधला दुसरा घटक राष्ट्रवादी काँग्रेस तो देखील उमेदवारी मागतो आहे आणि विद्यमान आमदार हा शिंदे गटात आहे ते देखील उमेदवार आहेत. मग त्यांच्याकडं तीन पक्ष तीन उमेदवार आहेत, परंतु आमच्या पक्षामध्ये या महाविकास आघाडीमध्ये दोनच लोकं इच्छुक आहेत आणि त्यामध्ये 100% मातोश्री जो निर्णय हा विचार करून घेईल एवढंच मी आपल्याला म्हणतो आणि कुठल्याही महाविकास आघाडीमध्ये मतभेद नाही आहेत. आता मी माझी स्तुती करण्यासाठी आपण जर तुलना केली तर शेवटी नितीन सावंत हे आता ह्या वर्ष 1.25 वर्षामध्ये ते इच्छुक उमेदवार झालेत. गेले अनेक 2 टर्म मी या ठिकाणी या विधानसभेमध्ये इच्छुक उमेदवार राहिलेलो आहे, परंतु जो पक्षाने आदेश दिला त्या आदेशाचं तंतोतंत पालन करून त्या ठिकाणी आमदार निवडून आणण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. पण ह्यावेळेस मात्र नक्कीच पक्ष माझा विचार करेल, समाज माझा विचार करेल आणि त्याच जोरावरती ही विधानसभेमध्ये शेवटी आमच्यामध्ये मतभेद कुठले नाही आहेत. जेव्हा उमेदवारी शेवटी एकालाच मिळते, परंतु पक्ष यावेळेस 100% तो विचार करेल आणि उमेदवारी या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा या खालापूर तालुक्याला न्याय देईल एवढंच आपल्या माध्यमातून मी सांगतो. आपल्याला तर माहिती आहे, कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ 60 ते 65 हजार टक्के हा मतदान मराठा समाजाचा आहे आणि इतरही समाजासाठी योगदान माझं राहिले आहे. परंतु मराठा समाज हा आत्तापर्यंत उमेदवाराला हा मराठा समाज आहे आणि त्याचा फायदा नक्कीच आपण बोलल्याप्रमाणे या मराठा आरक्षणामध्ये मी एक फाउंडर मेंबर असल्यामुळे त्याचा फायदा नक्कीच पक्षाला आणि माझ्या उमेदवाराला होईल एवढंच मी आपल्या माध्यमातून सांगतो.
Video reporter Dhammashree Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.